नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना प्रथम खूप खूप शुभेच्छा. अश्विन महिना लागला कीच आपल्याला सगळ्यांना नवरात्रीची ओढ लागते. नवरात्र नंतर येते दिवाळी. या नवरात्रात आता आपण 9 दिवस देवीची उपासना तर करतोच, पण त्याचप्रमाणे आपण भोंडल्याची सगळ्याजणी आपण आतुरतेने वाट बघत असतो. आणि पूर्वी लहानपणी आपल्याला जसं भोंडल्याचं प्रत्येक घरी जाऊन आपण रोज 9 दिवस जो आपला Bhondla असायचा सगळ्या मैत्रिणींकडे जाऊन, तर आता ते दिवस आपल्याला परत थोडेसे स्मरणात यावेत आणि म्हणून आता आम्ही थोडंसं यावेळेला आम्ही आमच्या मैत्रिणींनी पण ठरवलं आणि यावेळेला आणि त्यात आज नवरात्राची आपली चौथी माळ आणि रविवार, मग ही संधी कशी सोडायची म्हणून मग आम्ही ठरवलं की सगळ्या मैत्रिणींनी आमचा आज ग्रुप आम्ही आज आमचा Bhondla सादर करतोय. तर Bhondla म्हणजे काय वगैरे, आणि अर्थात तो प्रत्येक ठिकाणी थोडाफार वेगळा असतोच, थोडीफार वेगळी भोंडल्याची गाणी पण असतात, पण काही अंशी आपण बघितलं तर त्याच्यात थोडंसं वेगवेगळ्या प्रकारची गाणी आणि प्रत्येक ठिकाणी त्याला थोडंसं कोणी गुलाबाची गाणी म्हणतं, कोणी हदग्याची गाणी, कोणी भोंडल्याची गाणी, पण काहीही झालं तरी साधारण तो त्याचा एक जो सारांश जो आहे तो सेमच आहे सगळीकडे. आणि हा आनंद जो आहे तो लुटायला आपल्याला कोणाला नाही आवडणार. तर आता तुम्ही पण आज आमच्याबरोबर भोंडल्यात सामील व्हा. आणि सगळ्यात शेवटी Bhondla झाल्यावर खिरापत ओळखायला आणि खिरापत खायला मात्र विसरू नका. चला मग सगळ्या.
माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पार्वत गुंफत गुंजावाणी, गुंजावाणी डोळ्याच्या साविल्या टिळक्या, आमच्या गावच्या बुलोनी बायका, एवी निघा तेवी निघा, कांदा तिळबाई तांदूळ घ्या.
अश्विन महिन्याच्या हस्त नक्षत्रापासून Bhondla हा सण सुरू होतो. हा सण स्त्रिया आणि मुलींचा खूप आवडता सण आहे. सगळ्या स्त्रिया नटून थटून नऊवारी किंवा साड्या नेसतात, मुली परकर पोलकी घालतात आणि ह्या सणामध्ये मध्ये हत्ती ठेवून त्याच्या भोवती रांगोळी काढून सजवतात आणि देवीची पूजा आणि आरती केल्यावर त्या रांगोळीच्या आणि हत्तीच्या भोवती गाणी म्हणून फेर धरून नृत्य करतात. आणि असा हा 9 दिवस आणि त्याच्या पुढच्या एक दिवस सुद्धा हा सण साजरा केला जातो.
खडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बत्ता, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बेला, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा बेला. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा शशी.
अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती
खिडकीत होती बाबा.
भुलोजीला मुलगा.
भोंडल्यामध्ये विविध प्रकारची गाणी गायल्या जातात. त्यामध्ये आपलं जे सगळ्यांना माहिती असलेलं गाणं म्हणजे अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बत्ता, भुलोजीला मुलगा झाला नाव ठेवा दत्ता, अशा प्रकारची गाणी म्हणली जातात. आणि प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हणली जातात. पण एकंदरीत बघायला गेलं तर हा जो bhondla साजरा होतो हा होतो सारखाच, फक्त त्याला वेगवेगळी नावे दिली आहेत. कोणी विदर्भामध्ये तिकडे म्हणतात की भुलाबाईची गाणी, इकडे म्हणतात की भोंडल्याची गाणी आणि कुठे म्हणतात हादग्याची गाणी.
यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवाशी रुसून घरात येणार कैसी, सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला, अर्धा संसार देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला, यादवराया राणी रुसून पती गेले समजवयाला, चला चला राणी सई आपुल्या घराला, डायमंडचा नेकलेस देते तुझला, सासरवाया राणी रुसून बैसली कैसे, सासुरवाशी सुन घरात येणार कैसी.
या भोंडल्यामध्ये विविध प्रकारची गाणी म्हणल्या जाते. त्याचप्रमाणे सुरुवात होते ऐलमा पैलमाने आणि या भोंडल्यामध्ये जी गाणी म्हणल्या जाते त्यात सासू आणि सून यांची एक छोटीशी अशी नोकझोक जी असते, म्हणजे गाण्याच्या स्वरूपाने ती व्यक्त करतात. कारल्याचा वेल लाव ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा माहेरा, अशा प्रकारची गाणी गायल्या जातात आणि त्याचप्रमाणे त्या गाण्यांवरती नृत्य पण सादर केली जातात.
कारल्याचा वेल लाव ग सुने लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याचा वेल लाव लाव सासूबाई लाव लाव सासूबाई, आता तरी धाडाना धाडाना.
कारल्याला कारलं येऊ दे ग सुने येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याला कारलं आलो हो सासूबाई आलो तरी धाडाना धाडाना.
आपलं उष्ट काढ ग सुने काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
काढलं हो सासूबाई आता हो सासूबाई आता तरी धाडाना धाडाना.
आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा.
आणली हो पाणी घातली हो वेणी, आता तरी धाडाना धाडाना. एक फुगडीचा फेर धरूया ना, एक फुगडीचा फेर धरूया ना. क्रॉस मध्ये ना, हात क्रॉस कर रचना, हात क्रॉस करून एक फुगडी.
हा, ये. पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं एवढंस पीठ, त्याच केलं थाली पीठ, नेऊन वाढलं पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं एवढंस तूप, त्यात पाहिलं हरीचं रूप, पाहून वाटला आनंद जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
आधुनिक काळात bhondla हा केवळ मुलींचा घरगुती कार्यक्रम राहिलेला नसून त्याला एक सामाजिक स्वरूप सुद्धा आलेला आहे. विविध सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, महिला संघटना मुलींसाठी bhondla हा कार्यक्रम आयोजित करतात. आणि याहून आणखीन वेगळे विशिष्ट वैशिष्ट्य बघायचं म्हणजे परदेशातील लोक सुद्धा याला त्यांच्या पातळीवरती bhondla आयोजित करून खूप चांगल्या पद्धतीने ते आपली संस्कृती तिथे पण जपतात आणि खूप छान आनंदाने सगळा सण ते एकत्र येऊन साजरा करतात.
एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू, पाचा लिंबाचा पानोळा.
भोंडल्याला खरी मजा असते खिरापतीची. प्रत्येक दिवशी प्रत्येक घरी खिरापत होते. ज्याच्या घरी खिरापत असते त्याची आई मस्त काहीतरी पदार्थ बनवते. आज एका दिवशी तर मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या घरी खिरापत होते. अशा प्रकारे 9 + 1 असे 10 दिवसांची खिरापत असते की वेगवेगळे पदार्थ असतात, त्यामध्ये मुलांना वेगवेगळे पदार्थ ते ओळखायचे असतात आणि त्यानिमित्ताने स्त्रियांना आपल्या पाककलेचे गुण दाखवता येतात.
बाई अडोणी आडाच पाणी काढून, आडात पडली सुपारी, आमचा bhondla दुपारी. आडबाई अडोणी आडाच पाणी काढून, आडात पडली कासरी, आमचा bhondla रात्री. आडबाई अडोणी आडाच पाणी काढून, आडात पडला शिंपला, आमचा bhondla संपला.
भोंडल्याच्या निमित्ताने बायका वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करतात आणि आपली कला दाखवतात. वेगवेगळ्या रांगोळ्या आपल्या रांगोळ्यांचं प्रदर्शन करतात आणि या निमित्ताने ते आपल्या मैत्रिणींबरोबर बाहेर पडतात. पूर्वीच्या काळात त्यांना बाहेर पडायला नाही मिळायचं, तर असे जे कार्यक्रम असायचे त्यानिमित्ताने मैत्रिणी, नवीन नवीन मैत्रिणी आणि आपण सगळे एकत्र होऊन नृत्य करायच्या, गाणी गायच्या आणि वेगवेगळ्या खिरापत बनवून आपली पाककला सादर करायची.
माळबाई माळरंजना, फुलाचं फुलबाई फुलरंजना, माळ्यानी सांडली भिगबाळी, हुडकून दे रे गवसेना, गवसली फोड सापडेना, सर्प म्हणे मी एकुला, डाळी आंबा पेकुला, डाळी आंब्याची फोड ग, खिरापतीला काय ग. गोड का तिखट?
तिखट.
तिखट. कितपत तिखट आहे?
आवाज आवाज
चाटचा काही प्रकार? हेल्दी.
हेल्दी आहे, फक्त हेल्दी आहे काय अजून आहे?
हो, मग हेल्दी म्हणजे त्याच्यात स्प्राऊट स्प्राऊट.
स्प्राउट.
अजून एक गोड आहे, क्लू देतो, एक गोड आहे.
हा, एक गोड आहे आणि एक खारट, म्हणजे
हा म्हणजे मिक्स आहे असं.
कृष्णाला आवडतो.
आई मोठा क्लू दिला एकदम.
काय आहे?
हा, गोडवाला राहिला.
गोडवाला तिळाची पापडी,
नाही
नाही नाही.
शेंगदाण्याची पापडी, लाडू, राजगिऱ्याचे.
नाही नाही.
येस.
अरे अशी आहे ना.
ही आवाज तरी छान येतोय.
सांगा सांगा काय बघू दे.
हे आवाज छान आहे. काय
काय बाकरवडी वगैरे का?
सगळ्यांना आवडणारा आहे.
काय काय
गोड आहे का तिखट आहे?
गोड
गोड.
काही क्लू द्या. गोड आहे.
गोड गोड.
आणि हेल्दी आहे.
नारळाची वडी,
नाही
लाडू,
मैसूर पाक,
नाही नाही
चॉकलेट,
रव्याचा लाडू,
नाही.
वडी.
हेल्दी आहे, तुम्ही रोज खाऊ शकता.
अच्छा,
वडी पण कुठली तरी म्हणजे
कसली तरी वडी,
हा, कसली तरी
वडी,
सांगा बघू.
हेल्दी वडी,
नारळाची वडी,
नारळाची वडी, ड्रायफ्रुट्स टाकून केलेली
नाही.
बेसन,
बेसन वडी.
बेसन वडी.
डिंकाची, रव्याची.
नाही.
Bhondla खरं तसं बघितलं तर लहान मुलींचा खेळ आहे, कारण त्याच्यात आपल्या गाण्यात सुद्धा आहे की भोंडल्या तुझी 16 वर्ष असं. पण आता खरोखर त्यानिमित्ताने आपल्या सगळ्या बायकांना सुद्धा एकत्र यायला मिळतं, मजा करायला मिळते. म्हणून आता आम्ही म्हणजे खरं तर आपण मोठ्या होऊन सुद्धा आपण परत परत त्या जुन्या विश्वात रमायला आपल्याला आवडेल. आणि म्हणून हे थोडंसं आज आम्ही भोंडल्याचं थोडंसं एक थोड्या वेळापुरतंच, अजून खूप गाणी आहेत आणि खूप काही करता येईल. आणि खरं तर भोंडल्याला फार नाचायचं असं फार काही वेगळं नसतं, फेर धरून त्याच्याभोवती हत्तीभोवती आणि देवीभोवती आपण करतो. पण आज आम्ही थोडेसे त्याच्यात मंगळागौरीचे खेळ पण ऍड केले. आणि का तर निदान नुसतंच एक बघायला सुद्धा असं काहीतरी वाटतं की नुसतंच फिरतोय आपण असं, तर ते आज त्यामुळे थोडेसे त्याच्यात आपण थोडीशी व्हेरिएशन्स करून भोंडला कम आज आपण मंगळागौर छान केली, साजरी केली. म्हणजे तशी छान वाटलं ना, पण खूप मजा आली आज, एकदम मस्त वाटलं एकदम खरंच. आणि
असा हा bhondla खरोखर म्हणजे दरवर्षी आता सगळ्यांनीच खरं हळूहळू खरं परत जुने दिवस आपले आपण आठवून ठेवून आणि पुढच्या पिढीला आपण ते आपल्याकडनं दिलं पाहिजे. आणि आता पुढच्या वर्षी मात्र आपण आपल्या सगळ्या मुलींना पण याच्यात इन्क्लूड करून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला अजून bhondla आणि दणदणीत जरा मोठ्या प्रमाणावर आपण नक्की साजरा करूया. येस, आज खूप मजा आली, पण मस्त एकदम छान वाटलं. आता या भोंडल्याच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना
सगळ्यांना नवरात्रीच्या,
सर्वांना नवरात्रीच्या, दसऱ्याच्या
नवरात्रीच्या,
दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.